आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live. नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्याचे सुपुत्र तसेच अप्पर पोलीस महासंचालक प्रविण साळुंखे यांचा वाढदिवस सालाबादप्रमाणे यंदाही विविध सामाजिक उपक्रमांद्वारे उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी बळीराजा शेतकरी संघटना तसेच अखिल घोरपडे पेठ मित्रमंडळ, ओम साई ग्रुप यासह लोहियानगर आणि गंजपेठ मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने IPS अधिकारी प्रविण साळुंखे यांच्या 53व्या वाढदिवसानिमित्त घोरपडे पेठेतील महर्षी अण्णासाहेब शिंदे प्रशालेत भव्य रक्तदान शिबिरासह आरोग्य आणि नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात 350 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून 450 नेत्र रुग्णांची तपासणी करून त्यापैकी 335 जणांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. अशातच जवळपास 430 जणांचे हिमोग्लोबिन तसेच रक्त शर्करेची तपासणी करून त्यांना देखील तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने मोफत औषधोपचार करण्यात आल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. या दरम्यान विविध राजकीय तथा सामाजिक क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी प्रविण साळुंखे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. या प्रसंगी आमदार रवींद्र धंगेकर, माजी राज्यमंत्री रमेश बागवे, बळीराजा शेतकरी संघटनेचे रमेश गणगे पाटील, सामाजिक कार्यकर्त्या मनीषा काळे, लावणी सम्राज्ञी स्वाती पुणेकर यासह बहुसंख्य पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तसेच भारतीय पत्रकार संघाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज खरोखरच आम्हा सर्वांना आनंदाची गोष्ट आहे की अप्पर पोलीस महासंचालक आदरणीय प्रवीणजी साळुंके साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असं रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आपण पाहताय की कशा पद्धतीने अखिल घोरपडी पेठ मित्र परिवाराच्या कार्यकर्त्यांना हे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि हे जे काय आयोजन केलेलं आहे याच्यामध्ये तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने गर्दी या ठिकाणी आहे आणि हेच आम्ही दाखवून दिलं आहे की रक्तदान एक सर्वश्रेष्ठ दान कशा पद्धतीने केले जाते. या ठिकाणी चष्म्याचं वाटप आहे, नेत्र तपासणी आहे, विविध क्षेत्रातील तपासण्या या कार्यक्रमामध्ये आयोजन करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी जो साहेबांचा वाढदिवस आहे, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त असंख्य पदाधिकारी असतील, असंख्य साहेबांचे चाहते असतील, या ठिकाणी येतात, भेटतात आणि रक्तदान करतात. आणि अजूनही आम्ही आपल्या सर्व येणाऱ्या रक्तदात्यांना आवाहन करतो की जास्तीत जास्त आपण या ठिकाणी रक्तदान करावं, असं आवाहन आज अखिल घोरपडी पेठ मित्र परिवाराच्या या वतीने या ठिकाणी मी करण्यात येत आहे.
आज खरं तर आमच्या प्रवीणजी साळुंके साहेब जे आहेत, अप्पर पोलीस महासंचालक, त्यांचा वाढदिवस असतो आणि दरवर्षी ते कार्यक्रम घेतच असतात. परंतु यावेळेस पुणे शहरातील रक्ताचा तुटवडा ही माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आम्ही मग या साहेबांनीही रक्तदान मोठ्या प्रमाणात घ्यायचं आणि पुणे शहराच्या रुग्णांची गरज भागवायची हे त्यांनी सांगितलं. त्यांचे आदेश आले, मग आम्ही कामाला लागलो. आमचे सगळे घोरपडे पेठेतले सगळे मित्र यासाठी अहोरात्र कष्ट केलं, सगळ्यांना निरोप देणं, सगळ्यांना रक्तदानाचं महत्त्व समजून सांगणं आणि आज ते फळास आले. आज अक्षरशः पूर्व भागातल्या गोरगरीब, कष्टकरी, श्रमिक अशा सगळ्यांची मांदियाळी या ठिकाणी असे एक घोरपडे पेठेचं, गंज गुरुवार घोरपडे पेठेचं एक मजबूत ऐक्य दिसलं. ते कायम टिकेल आणि ते संपूर्ण पुण्याला आदर्श देईल हे निश्चित. जय श्रीराम.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी सिकंदर नदाफ, पुरंदर. महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.